माहिती आहे, पंतप्रधानांना माहिती आहे, पण आपल्या राज्यातल्या कोणालाही याचं काही घेणदेण नाही. हे दुर्दैव आहे. आणि आपण विकसित महाराष्ट्र दोन हजारचे सत्तेचाळीसचे स्वप्न पाहतो. अहो तुम्ही सध्या काय चाललंय, सध्या मी जागतिक लेवलची दर्जाची ट्रायल करतो आहे, ज्याला डब्ल्यू एच ओ ने मान्यता दिली, पण आपल्या विभागाला याच्याकडे दखल द्यायला अजिबात वेळ मिळाला नाही. हे दुर्दैव मी सगळ्यांसमोर युवकांचं सांगतो, हे माझं नाही, हे सगळ्यांच्या बाबतीत घडतंय. आणि आपण खरंच आज इनिशिएटिव्ह घेऊन हे ऐकताय, हे आम्हाला सगळ्यांसाठी भाग्य आहे की आज आपण पहिले मंत्री आहात या विभागाचे, की कमीत कमी आमचं ऐकून तरी घेतंय. ह्याच्या अगोदर तर आमचं कोणी ऐकून बी घ्यायचं नाही. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्कृष्ट कामगिरी केली त्यांना युवकांना प्रोत्साहनपर आर्थिक पारितोषिक देण्याबाबत आपण मग बघतो की ऑलिम्पिक मिळाला, हे मिळालं, ते मिळालं, आम्हाला खूप अभिमान आहे. तर त्यांना आपण कोटी दीड कोटी असे कोटीने पुरस्कार जाहीर करतो आणि ते देतो, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. पण जे काही युवक नॅशनल आयडॉल मिळवतात, आंतरराष्ट्रीय दर्जाचे सायंटिस्ट होतात, संशोधक करतात, अशा युवकांना काही मिळत नाही. आणि दुर्दैवाने मी आपलं आयुक्त क्रीडा संचालनाला आर टी I टाकला की राष्ट्रीय पुरस्कारार्थींना किंवा महाराष्ट्रातून आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही संशोधन किंवा काही करतो त्यांना महाराष्ट्र शासन काय देतं, तर आर टी आयत उत्तर काय आलं असेल, महाराष्ट्र शासनाकडून युवकांना कुठल्याही प्रकारची मदत या क्षेत्रात केली जात नाही. राष्ट्रीय पुरस्कारार्थींना कुठल्याही प्रकारची मदत महाराष्ट्र शासन करत नाही. हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं की आपण फक्त स्वप्न बघतोय, सत्य परिस्थितीवर लक्ष देत नाही. आता आपली वस्तुस्थिती काय आहे, युवक आणि क्रीडा कल्याण हे फक्त मंत्रालयाचं नाव आहे. अधिकारी इतके जबरदस्त पोटेन्शियल आहे आपल्याकडे, पण त्यांना तुम्ही थोडंसं जर फ्री हँड दिला तर ते खूप चांगलं होईल. याचं एक कारण सांगतो मी. राज्य पुरस्कार आता एक वर्षा पहिले त्याचे नॉमिनेशन आपण मागवले. आता मी महाराष्ट्र शासनाकडून पद्म कमिटीवर पण आहे भारत सरकारच्या, तर पद्म कमिटी आम्ही बघतो साहेब जून ते सप्टेंबर ही आपण नॉमिनेशन करतो आणि सव्वीस जानेवारी पंचवीस जानेवारीला पुरस्कार जाहीर होतात त्याचे. पण राष्ट्र आपले राज्य युवा पुरस्कार एक वर्ष नॉमिनेट आपण केलेत आणि राज्य युवा पुरस्कार अद्यापपर्यंत जाहीर झालेले नाही. छत्रपती संभाजीनगरचे ही जिल्हा युवा पुरस्कार तीन वर्ष आपण नॉमिनेट विद्यार्थ्यांकडून भरले, त्या हो पाच वर्ष झाले कोरोनापासून मिळालेले नाहीये. हे आपण काय चाललंय, फक्त महाराष्ट्र विकसित बघतोय, दहा पाच पाच वर्ष झाले आपण पुरस्कार जर जाहीर करत नाहीये. दोन तीन नाही, प्रत्येक मुद्दा हा महत्वाचा आहे, माझा एकट्याचा काहीच नाही याच्यामध्ये. तर कधी आपण पुरस्कार जाहीर करणार? झालं, साहेबांचा वेळ आपल्यासाठी साहेब आहे, थांबतील साहेब, पहिल्यांदा आले साहेब आज आपला ऐकायला.
बोला बोला, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, हो बोलू द्या,
आणि ऍज अ जबाबदार राष्ट्रपती पुरस्कार विजेता म्हणून बोलतोय मी.
बोला बोला, बरोबर आहे, बोला, बोलू द्या, बोलू द्या.
राज्य युवा पुरस्कार झाले साहेब, नॉमिनेट करून एक वर्ष झालंय. आमचे युवा, आता मला तर नॅशनल मिळालाय, मला राज्याचा काही संबंध नाही, पण मला युवा सांगतात, आमचे युवा फोन लावतात पुणे ऑफिसला, पुणे ऑफिस सांगते शासनाकडे फाईल आणली आहे, शासनाकडून अजून काहीच मिळालं नाहीये. मग शासन आपण पुरस्कार जे नॉमिनेशन घेतले त्यांचे तरी डिक्लेअर करून टाका आणि पुरस्कार घेताना आपल्या नेतृत्वाखाली एक असं काहीतरी सोय करा का माननीय मंत्री महोदय किंवा आमदार खासदारांचं शिफारस पत्र जरी असेल तरी क्वालिटीनुसार त्याला तुम्ही अवॉर्ड द्या, तर गरिबांना न्याय मिळेल. आता ह्यानंतरचा एक महत्वाचा मुद्दा महाराष्ट्रातील आपण बघितलं, मागच्या वर्षी भारत मंडपममध्ये युथ आयडलचं हे झालं, तर याच्याबद्दल न बोललेलं बरं, इतकी युवकांची परिस्थिती महाराष्ट्रात वाईट आहे. तीन जानेवारीला त्यांच्या मेरिट बेसवर आपण बघतो की त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांनी मीडियामध्ये नाव दिलं, बातम्या दिल्या, पेपरमध्ये जाहिराती केल्या. तुम्ही.